यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज जी माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांची जी प्रचार रॅली आहे, येत्या 20 तारखेला जो विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार माजी आमदार बाळाराम पाटील साहेब हे आहेत आणि त्यांची निशाणी शिट्टी आहे. आजची जी त्यांची प्रचार रॅली कामोठ्यामध्ये ठेवली होती, अतिशय शिस्तबद्ध आणि चांगल्या पद्धतीने प्रचार रॅली, कोणत्याही याला गालबोट न लागता प्रचार रॅली अतिशय सुंदर झालेली आहे. आज प्रचार रॅलीमध्ये तरुण जास्त आकर्षित झाले किंवा महिला मंडळ जास्त आकर्षित झाली, कारण का की बाळाराम पाटील हे सर्वांना माहीतच आहे की त्यांचं जे काम जे आहे, बाळाराम पाटील अतिशय चांगलं काम करतात. ते सभापती होते आणि कामाचा त्यांना खूप चांगला अनुभव होता. ते 1997 साली सभापती होते, त्याच्यानंतर ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. तदनंतर देशातील 2 नंबरची जी जिल्हा परिषद, त्यासाठी सन्माननीय APJ Abdul Kalam साहेब यांच्याकडनं सुद्धा त्यांचा सन्मान झाला होता आणि शिक्षण सभापती होते, आरोग्य सभापती होते. त्यांना जो जनतेचा जो सामाजिक कार्याचा खूप त्यांना नॉलेज आहे. तदनंतर बाळाराम पाटील साहेब विधान परिषदचे आमदार असताना त्यांनी जे त्यांचे 6 वर्षामध्ये खूप चांगलं काम केलं आणि कामाची दखल घेऊन त्यांचं आपल्या राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. की आज तरुणांना असा नेता पाहिजे की आपला जो मागील जो आमदार जो होता 15 वर्षे, त्यांनी कोणत्याही प्रकारचे तरुणासाठी नोकऱ्या वगैरे दिलेल्या नाहीत. खूप तरुणांची निराशा झालेली आहे. त्याच्यामुळे तरुण वर्ग बाळाराम पाटलांकडे जास्त आकर्षित झालेला आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा कामोठा वसाहत जे आहे त्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वांनी बाळाराम पाटीलना विजय करण्यासाठी आपण सर्व एकत्रित आलेले आहेत. कारण का आपला नेता आज आपण नेतृत्व बदलण्याची गरज आहे. नेतृत्व बदलण्याची आज गरज अशा कारणाने आहे की काम करणारा नेता पाहिजे, लोकांच्या सुखदुःखाला धावणारा नेता पाहिजे. बाळाराम पाटील साहेब हे लोकांच्या सुखदुःखात मध्ये धावून जाणारे नेते आहेत आणि यांचाच आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं तर खेडेगावात जा तुम्ही किंवा महानगरपालिका क्षेत्रामध्ये जा की तालुक्याच्या वेगवेगळ्या गावांमध्ये जा, त्या त्या प्रत्येक ठिकाणी आज बाळाराम पाटील साहेबांचं नाव पुढे घेतला जातो की आम्हाला कुठल्या परिस्थितीत बाळाराम पाटील साहेब यांना निवडून द्यायचं आहे. याच्यासाठी जे वसाहतमधले जे तरुण पिढी आहे ही बाळाराम पाटील साहेबांच्याकडे जास्त आकर्षित झालेली आहे, कारण तरुणांकडे ते जास्त लक्ष देतात म्हणून.
ते मिळवण्यासाठी आज हा जो युवा आहे हा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि हा युवा जो आहे बाळाराम पाटील साहेबांच्या सोबत उभा आहे आणि नक्कीच हा युवा हा बदल घडविणार आहे. या युवाला माहिती आहे की गेले 10 वर्ष राज्यामध्ये जे सरकार आहे ते खोटं बोलणारं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आलेलं आहे ते युवांना बेरोजगारीकडे ढकलणारं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे ते शेतकऱ्यांना फासावर लटकवणारं सरकार आहे, राज्याचे सरकार आहे ते आपल्या महिलांवरती होणारा अत्याचार आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करणारं सरकार आहे. आणि जर या सरकारला खाली उतरवायचं असेल तर युवांनी जे काही ठरवलेलं आहे, युवा जे ठरवतो तेच राज्यात होतं, युवा जे ठरवतो तेच देशामध्ये होतं आणि युवाने सुद्धा ठरवलेलं आहे की पनवेल मतदारसंघामध्ये हा बदल नक्कीच होणार आहे आणि तो बदल होणार आहे तो शिटी मार परफॉर्मन्स होणार आहे आणि यावेळेस कमळचं बटन कोणी दाबणार नाही आहे, शिटीचं बटन दाबलं जाईल पनवेल मतदारसंघामध्ये आणि भरघोस मतांनी बाळाराम पाटील साहेबांना इथला पनवेलचा जो मतदार आहे तो निवडून आणणार आहे.
आज ये आपने बाइक रैली देखी, आज इतनी बड़ी बाइक रैली अभी तक किसी भी पार्टी की नहीं हुई है, तो आप समझ सकते हैं कि आमदार बाळाराम पाटिल साहब को चाहने वाले लोग बहुत हैं और 20 तारीख को 7 नंबर पर उनकी सीटी के सामने लोग बटन दबा के उनको 100% जिताएंगे, हमारा विश्वास है। आमदार साहब अपने आप में एक ऐसे व्यक्ति है जिनको दो दो राष्ट्रपति महामहिम राष्ट्रपति के थ्रू अवार्ड मिल चुका है। जब वो जिला परिषद के अध्यक्ष थे तब उनको डॉक्टर APJ Abdul Kalam साहब ने अवार्ड दिया, उसके बाद द्रौपदी मुर्मू जी ने उनको बेहतरीन भाषण के लिए अवार्ड दिया। आज कामोठे में जितने भी धार्मिक स्थल हैं, धार्मिक स्थल के अगर देखा जाए तो केवल और केवल आमदार बाळाराम पाटिल, जयंत पाटिल साहब के वजह से बचे हुए हैं, क्योंकि उन्होंने ही हाईकोर्ट में रिट पिटीशन फाइल किया था, उसकी वजह से आज यहाँ के धार्मिक स्थल बचे हुए हैं। आज पानी, बिजली, रोड है, तो मैं सभी लोगों से आपके चैनल के थ्रू ये दरख्वास्त करना चाहूंगा कि वो 20 तारीख के दिन 7 नंबर पर सीटी के सामने बटन दबाकर आमदार बाळाराम पाटिल साहब को बहुत सारे मतों से विजयी बनाए, जिससे कि वो कामोठे का विकास कर सके। जय हिंद, जय महाराष्ट्र।
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.